आता उन्हाळा चालू आहे आणि या गरमीमध्ये आईस्क्रीमची खूप मागणी आहे. कंपनी तुम्हाला घरी येऊन आईस्क्रीम कशी बनवायची व फ्रीजसुद्धा कंपनीच तुम्हाला देईल व तयार झालेला माल हा कंपनीच विकत घेणार आहे. जय महाराष्ट्र मंडळी, आज तुमच्यासाठी असा व्यवसाय घेऊन आलोय ज्यात तुम्हाला इन्व्हेस्टमेंट अगदी 0 रुपये लागणार आहे. तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहत असाल तर तुम्ही आराध्या आईस्क्रीमसोबत कॉन्ट्रॅक्टमध्ये स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकता. ही कंपनी तुमच्यासोबत नोटरी ॲग्रीमेंट करते. त्यात लिहिल्याप्रमाणे कंपनी तुम्हाला घरी येऊन आईस्क्रीम बनवायचे साहित्य व फ्रीज हे सर्व मोफत फ्रीमध्ये देते. हा व्यवसाय तुम्ही तुमच्या घरातून चालू करू शकता आणि या व्यवसायासाठी कोणत्याही प्रकारचे पैसे लागत नाहीत. तुम्ही हा व्यवसाय करून महिन्याला आरामात 70 ते 80 हजार कमवू शकता. कंपनी तुम्हाला सर्व माल देते व तयार झालेला माल हा सर्व तुमच्याकडून विकत घेते व कंपनी विकते. यासाठी तुम्हाला कुठेही बाहेर जायची गरज नाही. कंपनी तुम्हाला विकण्यासाठी आईस्क्रीम हवी असेल तर ती पण होलसेलमध्ये देते आणि हा व्यवसाय करून सुद्धा तुम्ही चांगले पैसे कमवू शकता. कंपनीसोबत काम करायचे असेल तर लगेच खाली दिसत असलेले सबस्क्राईबचं बटन दाबा व कमेंटमध्ये तुमचं नाव, गाव, तालुका आणि जिल्हा लिहा. तुम्हाला कंपनीचा नंबर दिला जाईल. कमेंट जास्त असल्यामुळे थोडा वेळ लागेल, पण कंपनीचा नंबर मिळेल. धन्यवाद.